आणि त्या मला वाटतं त्या माऊलीच आहे की दोन ती देव गोंडस दो- दो- दोन्ही मुलं या सरांच्यामुळे वाचली. आणि तुम्हाला सांगतो, केवळ तोच प्रसंग नाही, यांचे वडील हॉस्पिटलमध्ये होते. त्या वडील हॉस्पिटलमध्ये असताना वडिलांना बघायला त्यांच्याकडे वेळ नव्हता, पण जनसेवेसाठी हॉस्पिटलमध्ये वडिलांना ठेवून ते आलेले आहेत. असं सर्वात मोठं सहकार्य साहेबांच्या वतीने मिळालेलं आहे. मी शब्दामध्ये सांगू शकत नाही, त्यांची लिस्ट नक्की आहे माझ्याकडे. कित्येक लोकांना साहेबांच्या माध्यमातून जनसेवा मिळालेली आहे. अशाच जनसेवकाला महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजच्या वतीनं देव माणूस पुरस्कार हा खूप छोटा आहे, परंतु सर हा आमचा छोटासा पुरस्कार आपण गोड मानून घ्यावा, कारण तुमच्या सेवेच्या पुढे आम्ही जास्त काही बोलू शकत नाही. मी संपादक शिंदे साहेबांना विनंती करतो, या देव माणसाला हा देव माणूस पुरस्कार प्रदान करावा. जोरदार टाळ्या ह्या देव माणसासाठी होते. एखाद्या गरीब व्यक्तीचे सहा लाख रुपये कमी करणं म्हणजे डोक्यावरचा केवढा मोठा भार कमी करणं. ज्याच्या खिशामध्ये सहा हजार नव्हते, जो हॉटेलमध्ये काम करणारा माझा भाऊजी होता, धरून चला, हॉटेलमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्याला आज त्या दोन्ही मुलांचं सुख मिळालंय. एवढं भाग्य या दादांच्या माध्यमातून मिळालं. खरंच मी आभार मानावे तेवढं खूप कमी आहे. त्याच पद्धतीनं रायजी बाजी धोंडू शिंदे या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्हाला सर्वात मोठं सहकार्य मिळतं, ते म्हणजे अनाथ अपंग किंवा अंध व्यक्तींपर्यंत अन्नधान्य पोहोचवण्यासाठी दादांचं सर्वात मोठं सहकार्य मिळतं. मी शिंदे साहेबांचा या ठिकाणी, सुरेश शिंदे साहेबांचा या ठिकाणी मी बिरवळकर सरांना विनंती करतो.